सईबाईंनी सगळ्यांशी बोलणं टाकलं. गडाच्या तटबंदीवर पाऊसधारा कोसळत होत्या. सईबाईंच्या मनात विचारलोट धावत होते. पाणथळावरील आपल्या आंबट घरट्याशी बया पक्षिणीने एकटेच किलबिलत बसावे तसे त्यांचे मन स्वतःत शिरून फक्त राजांच्या आठवणींत बातचीत करू लागले. केवढ्या उदंड आठवणी! मोहरून टाकणाऱ्या, शरमायला लावणाऱ्या, अभिमानाने ऊर भरून काढणाऱ्या, हुरहूर लावून हैराण करणाऱ्या, धावणीच्या घोड्याने पाठीवरचा स्वार दूर न्यावा तशा दूर दूर नेणाऱ्या, तटबंदीवरून डोकावताना गरगरावे तशा भोवंडायला लावणाऱ्या, दह्याच्या कवड्यांसारख्या मधुर, गोड, चिराखदानातल्या ज्योतीसारख्या सतेज, सुंदर, दरुनी महालातल्या तख्तपोशीसारख्या निसूर, निबर, घरभरणीच्या लवंडत्या मापासारख्या ओसंडत्या उभार, हिंदकळणाऱ्या मोतीलगासारख्या अस्थिर, चंचल, भवानीच्या भंडाऱ्यासारख्या उदात्त, मंगल आठवणीच आठवणी.